मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने आता वरण टाईट. ए aavni झाली. तर मी चाललो आता मम्मी आणि माईला सोडायला वज्रेश्वरी. रस्ता बघा आमचा.
चल, टाइमपास नको.
टाइमपास नाही हो.
मला मग गाडी तिथे हळूहळू जाते आणि हे करते. एवढ्याला मी याला अंबाडीला पाहिजे होते.
हा रस्ता बघा किती मस्त आहे.
कपाटात.
उड रे पाखरा उडून जायजो, मैत्रणील माझे निरोप दिजो, मैत्रणील माझे निरोप दिजो, डोंगराचे माथ्याल मिलाईजो.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने आता वरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करेन पिलो फाईट. माझा हो उद्या पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा घरी आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू मी तुझा PA बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईक आणि मी कमेंट करत पाहिन. हे बघा.
चल ना.
करीन कष्ट माझ्या पैशाने
आणि बस बस.
Anish बसलेलाच आहे इथं. aavni केले बघा.
नको.
बघा, प्रति शिर्डी साई मंदिर अकलोली, आमच्या इथे हा मंदिर आहे आणि इथे वज्रेश्वरी देवीचं मंदिर आहे. आणि हा आमचा पूल.
तर आज आहे अवनीचा पाचवा आणि शेवटचा दिवस. तर आज धम्माल मज्जा येणार शेतावर. तर चाललोय मी आता शेतावर. ही आपली गाडी. चला तिकडंच भेटतो तुम्हाला. Bye bye. बघा आमच्या शेतावर जायला रस्ता असा आहे आणि हा इकडून चालला आहे वडोदरा गुजरात हायवे, गुजरात वडोदरा हायवे. आणि तिकडे आमचा डोंगर, तिकडे आता जायचं आहे शेतावर. आहे पाडा, कोचीचा पाडा. तर शेती, इथे एक शाळा आहे आणि इकडून चांगला रस्ता लागतो. आज आहे अवनीचा पाचवा दिवस आणि आता अवनी होईलच, थोडाच बाकी राहिला आहे. हा 11 वाजून 13 मिनिटं.
मग अजून 11:30 पण नाही पाहिजे.
काय का नाही खात मूठ तिकडे खात जरा आणि एक लोकांचा
जा एखाद मोठा जा, एखाद जा बाला.
मूठ लावायचं का रे झाडच
बघा आपली अशा प्रकारे अवनी झालेली आहे. खूप छान, खूप छान. दोन आणू का?
अनिल भाई अभी आया, अभी लग गया,
बोलो. अभी आया, अभी लग गया.
मम्मी गई,
मम्मी गई. मैं आपको छोड़ के आया उसके बाद.
बोलाय गेला तर राग येतो, बोलाय गेला तर राग येतो.
राग येतो तर काय बायकांचा बैल
कोण कोण मी?
तिकडं आहेत ना मूठ पुरतील का तिकडं?
पुरतील पुरतील. खूप छान. आज लवकर सुट्टी होईल असं मला वाटतंय. आज एवढा अख्खा पूर्ण पट्टा चालवला आणि तिकडं आपण खणत होतो तो तिथून ते तिथपर्यंत नेला आणि काल पूर्ण असा चालवलं. काय हा कोण आणली का नाही
दारू आणली का नाही?
दारू? गावात
काय एवढा टाइम लागला?
गावात हो.
घरी थांबला का?
ए तात्या, हे कशाला करतात?
भात मग तुमच्या घरातला करंगा भरत फुल.
असं का?
हे बाबा इथं चुडा पण पाय दिला. आई निघाला. लावू
लावा तुम्ही
हे पण इकडे तर तेच केलाय.
या होते एकच साईडला.
या पाय किती पातळ लावला का होत्या या.
हा ते त्याला निघायचा होता.
हा या पाय किती पातळ.
आता 11, अजून 11 नाही वाजले. किती वाजला आणि भाऊ?
11:15.
11:15. मग 11 नेमाती तर लावू ना एक बांध द्या. एवढं लवकर होत्या बांध.
आई जरा जरा फक्त.
तेवढं हो, ते मागं पण म्हणे टाक दोन तीन पुढे.
या पण तू पातळ लावला का?
अरे मग ते मूठ हे कराय पुरतं नाही पुरं, पुरतं नाही पुरं आता.
संपले ना सगळे?
झाला सगळा.
आटपला.
त्या नाही चांगला दिसत मध्ये. ते मध्ये भागी पाहिजे त्यांना सांग त्या.
मध्ये पाहिजे होता 9 वाजली. हो. अरे देवा. कुठं गे पाणी?
सगळे पाणी ते बरे आहेत का?
ते तिथं पाहिजे होता, काल लावला ना तर करायला पाहिजे.
हा, मधीच ना.
मी तर नाही आमच्या कंगना
आमची नाही
आ.
तर अशा प्रकारे आवणी झालेली आहे. तुरी आणि वाल लावायला लावलेत आता. आवणी पूर्ण झाली. दृश्य बघा, निसर्गरम्य दृश्य. 10 मिनिटातच एवढा बांध तुरी वाल लावले आणि आता तो बांध लावायला लावलाय बघा. तो पूर्ण एंडिंग पर्यंत लावला का मग काम सगळं संपलं आणि सगळे घरी जाऊ आम्ही. तुम्हाला पर्याय दाखवतो. तत्काठी पाठी. कुठून गेलेस का इथून? हो, हे आमची उषा ताती. ए इकडे बघ, ए मशरी घासते.
कोण आहे? व्हिडिओ आहे. आम्हाला डान्स करून दाखव. या बाई इकडं बघ.
जेवण भेटतील का? आंघोळ करा एक तास जाईल. हा.
वहिनी, ताती आणि वहिनी तिकडून पूर्ण तो बांध वाल लावत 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 इथे आले आणि इथं आवणी आज झालेली आहे आणि आता एवढाच बाकी आहे. बघा किती झालंय. आणि तो पप्पांनी लावलेला साग आहे, लहान होता तेव्हा लावलेला, आता भरपूर मोठा झाला आहे, 10 फूट. आता चाललो आम्ही घरी. हा तिकडं इकडून हा. ये आवडी झाली. ही कौला भाजी आहे. हा बघा शेतावरून असं दिसतोय. ही आपलं आहे शेत. ते आयनाची झाड बघा. सीन बघा, सीन जो मेन आहे, व्ह्यू. इकडं सागाची झाडं आहेत मागे, कंपाऊंड. इकडं आम्ही मागे झाडं लावलेत आणि असा आहे नजारा. चला आता चाललो घरी. आणि हे पुढचा नजारा असा आहे. इकडे झाडं लावलेत भरपूर. चला आता चाललो घरी. इथून बस मस्त हवा येते.
ए भागू येत नाही याच्यात खरे आणि भागू येत
का? हा.
मी इकडे अरे लाव ना.
नाही. हा, तिघे आहेत का चौघी?
चौघी.
मनी पण नाही.
मनीष येत नाही आता.
मनीष हा ही इकडे आहे.
हा हा.
हे दादी घातला सुरुवात.
ही सीटच मनीपेक्षा उंच आहे. तर ती मनी कशी दिसल?
तुम्ही पुढे सरकले असता मागं बसायला.
तर मग असा जागा नाही होणार, तशी नाही बसलो तर.
वा काय हवा आहे.
हा, तरी झाला असता.
पाऊस पण जाम आलाय.
बरा झाला.
हे ताती बोल ना, हे रे कधी करतो
आता तुमच्या लग्नात गाणी बोलू आता कुठं?
नो नको आताच.
आता नाही.
आणि मग गणपतीला मग मी शिकून घेतो ना.
लगीन असं का पाठ
शिकायला भरपूर पोरं आहेत गाणी सांगाय. हो अगोदरच गाणी भुशेच्या लग्नात कशा सांगाय कोण फुलल्या जास्त बसली ती मीना जास्त.
पाठ करायला लागतील.
हा
लावरी बघ लावरी.
हा ती गेली. मग तरच नाही मुगूस पण गेला एक.
चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवला, चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवला.
चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवला, चाफ्याची कली कशी लाल ग चाफा पिवला. ढोलक्याची लय मला गोडी रंगनी नाचू दे, ढोलक्याची लय मला गोडी रंगनी नाचू दे.
तारप्याची लय मला गोडी ग तारपा येऊ दे, तारप्याची लय मला गोडी ग तारपा येऊ दे.
तारप्याची लय मला गोडी रंगनी नाचू दे, तारप्याची लय मला गोडी रंगनी नाचू दे.
ते नित्यानंद बाबांची पुण्यतिथी, तिथे आम्ही चाललोय दर्शन घ्यायला. लवकरच भेटतो तुम्हाला. मग Avni झाल्यावर लगेच तसंच आम्ही इकडं आलो. पाऊस चालू झाला आहे. इथं आजोबा भेटले. रांग बघा किती. संध्याकाळी आम्ही परत येणार आहे. इथं चाल होते, आजोबा सांगतात पहिले नित्यानंद महाराज इथं राहायचे तेव्हा आणि शेती होती.
जेवण जेवण करत संध्याकाळी
याला पण तेच टायमाला फक्त मंदिर उघड झालं, मग फक्त लांबूनच दर्शन.
आजोबांनी नित्यानंद बाबांना बघितलेलं आहे. इथं मंदिर आहे, इकडं हवन केलंय आणि इकडे मंदिराचा प्रवेशद्वार. खरे फुलांचा अख्खा डेकोरेशन केलंय. बघा वारली पेंटिंग किती मस्त केलं झाडाच्या इथं. श्री नित्यानंद महाराज यांचा महाप्रसाद भंडारा. महाप्रसादातील एक उत्तम असा पदार्थ खीर.
तुला भात पाहिजे का?
नको भात नको.
तुला पाहिजे का?
जेवण करून झाला. तो इथं डबा आहे.
का परत बस उतर, म्हणजे पैसे नाही तिकीट काढा ना, तो उतरवून टाकला.
हा.
पहिला तुला मागं होता, तो मागं होता.
इथे बाबांची फोटो आहेत. बाबांची तिथे मूर्ती आहे, छोटस स्मारक मस्त आहे. चला आम्ही चाललो आता घरी. इकडं बघा,
जुनी त्यांची.
पप्पा आले शाळा बघायला, त्यांची जुनी शाळा, जिल्हा परिषद शाळा गणेशपुरी. गाडीला नित्यानंद बाबांच्या इथला हार दिलाय, मस्त दिसतो. चला चाललो आता घरी. पूल, नदी, नदी
तानसा नदी.
तानसा नदी.
1/8/2024 रोजी आमची आवनी झाली. 2/8/24 रोजी आम्ही महाकाल उज्जैनची एक्सप्रेस पकडली. उज्जैनवरून जाऊन आल्यावर 13/8/24ला शेतावर भात बघायला गेलो. तर आम्ही शेतावर आलोय पुन्हा एकदा बघायला. इथं एक नारळ आहे, तो गवतात दिसत पण नाही. आणि आम्ही चाललोय आवण बघायला, कसं झालंय. तर आता आम्ही बघायला चाललोय आवण, भात कसं झालंय ते बघा. 1 तारखेला आवणी झाली आणि आजची आहे 13 तारीख. बघा कसा भात दिसतोय. तिकडं पप्पा आहेत.
इथं आलं पाहिजे, इथं आलं पाहिजे.
हे बाबांचं शेत बघा, पप्पांनी लावलेल्या. इकडं फार्म हाऊसच्या इथं तुरी अर्ध्या गवतात गेल्यात, पण इथं दिसतात एकदम नीट. हा पलसाच आहे ना? पलसाचा पान नांगा या बेस ना, तारप्याचे मुजिक व नाचा या बेस. चला मग चाललो आम्ही आता घरी. उज्जैन येथील महाकालचे काही दृश्य. जय श्री महाकाल. ओम नमो पार्वती पतई, हर हर महादेव.
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव.
ये भस्मारती फोटो है, ये चंदन श्रृंगार है.
तेरे ही नाम का तिलक लगाऊं, तेरे ही नाम का तिलक लगाऊं, ओ तिलक लगाऊं तेरी भक्ति बढ़ाऊं, तिलक लगाऊं तेरी भक्ति बढ़ाऊं, तेरे ही नाम का तिलक लगाऊं, तिलक लगाऊं तेरी भक्ति बढ़ाऊं.
जागतिक आदिवासी दिन 9 ऑगस्ट 2024 रोजी कल्याण येथे.